लक्षात घ्या, असं तुम्ही माहिती घ्या. किंवा तुम्हाला इथं स्कूल बिल्डिंग पुढे उभं केलं असेल, स्कूल बिल्डिंग बद्दल बोला, कसं बोलणार? उभं राहून सांगा तुम्ही. आपल्या मनात जी इंग्रजी ती चालते का याचा पण अभ्यास करा. आपल्याला एक लाईव्ह पार्ट असतो, म्हणजे काही पण दिसलं, दिसत फुटाने, दिसत वाटाणे, दिसत जाताने, म्हणजे तुम्ही या शाळेत उभं राहून जर म्हणायला लागला अरे प्ले ग्राउंड दिस वेळ आणि घरा, ती चालेल का? चालेल मला सांगा, चालेल का? नाही चालेल. बरोबर आहे की? म्हणजे आपल्या मनातलं तो पण संशय काढून टाका. म्हणजे आपल्याला इंग्रजी बोलायचं असेल तर नेमकं आपण काय केलं पाहिजे, या सिस्टम वरती आपल्याला कसं यायचं, याचा एक प्रॅक्टिकल मी तुमच्या समोर ठेवतो. ह्या जगाचा लाईव्ह बेस फक्त 4 मिनिटात स्कॅन होतो. किती मिनिटामध्ये? म्हणजे विश्वामध्ये लोक आता नवीन पद्धतीने फक्त किती मिनिटात इंग्रजी बोलायला शिकतात? 4 मिनिटामध्ये. किती मिनिटामध्ये? काहीच करायची गरज नाही. पहिलीचं बाळ तेवढ्या सेकंदात बोलतं, 4 मिनिटातच बोलतं. आणि अगदी 12वीचा विद्यार्थी असेल तर त्याला सुद्धा तेच गणित बघावं लागतं, वेगळं काहीच गणित नसतं. एकदम सोपं आणि सुंदर मार्ग आहे. सुटसुटीत इंग्रजी बोलायचं कसं, एक छोटंसं by using is am are you can easily इंट्रोड्यूसच्या पुढे अजून एक छोटासा पार्ट तुमच्या समोर ठेवतो. आता तुमच्या समोर ऍक्शन लाईव्ह वरती तुम्हाला यायचं. ऍक्शन लाईव्ह वरती म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट आहे आज तुम्हाला ऍक्शन लाईव्ह वरती म्हणजे व्हर्ब फॉर्म कॅल्क्युलेशन. या जगामध्ये प्रत्येक क्रियापदाला किती रूप असतात? सगळ्यांनी सांगायचं किती रूप असतात, किती काळात सर्क्युलेट केली जातात आणि किती डिस्टन्सवर ठेवली जातात. याला म्हणतात रिटर्न फॉर्म. काय म्हणता? आणि तुम्हाला असं वाटलं आपल्याला इंग्रजी बोलायचं तर तुम्हाला काय स्कॅन करावं लागतो? 6 12 4. काय स्कॅन करावं लागतं? याला म्हणायचं स्पोकन फॉर्म. काय म्हणायचं? आता रिटर्न फॉर्म तुम्ही बारकाईने बघा. रिटर्न फॉर्म मध्ये 4 12 तुम्हाला ज्यावेळेस शिकवला जातो त्यावेळेस तुम्हाला एक चार्ट दिला जातो, त्याला तुम्ही वर्कशॉप म्हणतात. काय म्हणता? आणि ह्या 8 सर्वनामाच्या वर्कशॉप मध्ये तुम्हाला ह्या जगाची भाषा शिकवली जाते. विश्वातला कोणताही इंग्रजीचा ग्रामरचा पार्ट, विश्वातला कोणताही इंग्रजी ग्रामरचा पार्ट तुम्हाला शिकवताना या 8 सर्वनामाचा वापर केला जातो. याच्यापेक्षा जगात वेगळं टेक्निक नाही. एकदम छोट्या पद्धतीने तुम्हाला बघायचंय. समजा हे क्रियापद आहे, ह्या जगातल्या प्रत्येक क्रियापदाकडे असंच बघायचं. त्याला टू लागलेला असेल तर त्याला मराठी भाषेतलं पहिलं रूप म्हणायचं. काय म्हणायचं? त्यानंतर याच्या पुढे याचा वापर काय असतो? जगातली क्रियापदाची दुसरी लाईन येते, पास्ट लाईन. कोणती येते? त्यानंतर याच्या पुढे अजून काय असतं? जगातली याच्या पुढे येतं क्रियापदाचा पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप. कितवं रूप येतं? आणि याच्यात अजून एक प्रॅक्टिकल लाईन तुमच्या पुढे येतं, ING लागलेलं चौथं रूप. कितवं रूप येतं? अशी या जगातल्या प्रत्येक क्रियापदाला किती रूप आहे? किती रूप आहे?
विश्वातल्या प्रत्येक क्रियापदाला किती रुपये? 4 रुपये. येते लक्षात? आणखी किती काळात सर्क्युलेट होता? 12 काळामध्ये. किती काळामध्ये? मग अख्ख्या विश्वामध्ये जर थोडस अभ्यास केला तर ही टुगो सारखी जी क्रियापद आहे ना, ही 150 आहेत. किती आहेत? कारण त्यांचं दुसरं रूप वेगळं, तिसरं रूप वेगळं, आणि सगळ्या गोष्टी आपण थोडंसं बारकाईने बघितल्या तर अशी अख्ख्या जगातली जी काही तज्ञ मान्यवर आहे त्यांचं म्हणणं असं आहे की या विश्वामध्ये 150 आहे आणि बाकीच्या राहिलेल्या सगळ्याच क्रियापदांना दुसऱ्या आणि तिसऱ्या रूपाला एडी लागतो. काय लागतो? त्याला रेग्युलर आणि इरेग्युलर अशा दोन्ही गणनेमध्ये तुम्हाला बघायचं. म्हणजे अख्खं इंग्रजी तुम्ही 150 क्रियाच्या स्कॅनरवरती ठेवलं की बाकीचं नुसतं मूळ क्रियाचं मिनिंग चेकअप झालं तरी वेगळं काही सांगायचं नाही. आता एक छोटंसं गणित तुम्हाला बघायचंय. हे क्रियापद आहे टू गो, बरोबर आहे की? हे असं असं चालून बघा बरं. जाणे ह्या शब्दानं जर डायरेक्ट याचा अर्थ मराठीत जाणे होतोय तर कर्त्या पुढे आल्यावर कधी असं मराठीत झालंय का, मी जाणे तू जाणे असं कधी बोललोय का आपण? आपण बोललोय का? नाही. कधी मराठीत आपण असं म्हणलो का आम्ही जाणे तुम्ही जाणे असं बोललोय का? बोललो का? नाही. मग जर आपण मराठीत बोलत नाही, मग इंग्रजीत तुम्हाला कुणी असं सुरुवातीला दिसतं का बोलताना I to go, it go, hit go, sit go करताना दिसतंय का? नाही. जसं मराठी नाही तसं इंग्रजी पण नाही. मग मराठी माणसाला इंग्रजी शिकवताना भारत सरकारने काय केलं? NCERT ला पहिलीच्या वर्गात काय शिकवली? ऑर्डर शिकवली. काय शिकवली? आणि मराठीत माणसाला हा टू निघून गेल्यानंतर जसा मराठीतला नाही निघून गेला तसा प्रत्येक भाषेतला तो पार्ट निघाला असेल. मग हा टू निघून गेल्यानंतर विश्वातली ही जेवढी ऑर्डर आहे ही कर्त्या पुढे डायरेक्ट येते. म्हणजे जगातला पहिला ऍक्टिव्हिटी टेन्स होतो सिम्पल प्रेझेंट टेन्स. कोणता टेन्स होतो? आणि त्याचा मराठी विभाग म्हणजे तुम्हाला सॉरी अनुवाद जर घ्यायचा असेल तर मराठी तुम्हाला बोली भाषेत जसं तुम्ही म्हणता मी जातो, येतो, खातो, बसतो, पळतो, उठतो, झोपतो, हे दिवसभर बोलण्यासाठी तुम्हाला कोणत्या काळाचं मॅनेजमेंट पाहिजे? Simple present tense. कोणत्या काळाचं? मग मुलगा असेल तर मी जातो, मुलगी असेल तर काय म्हणणार? मग तुम्ही काळाचा अभ्यास केला, I go, we go, you go, he go, she go, this go. मग तुमच्या मराठी मनामध्ये काय आलं पाहिजे? तर विश्वातला कोणताही पार्ट हे क्रियापद ह्या आय समजा एका एक्झाम्पल मध्ये तुमच्या स्वतःच्या आणि जगातील इतर सर्व वस्तूची माहिती सांगते. मग हा आय 12 काळात कसा चालतो, वी 12 काळात कसा चालतो, आपण एक्झाम्पल बघूया. आयला 12 काळात फिरून बघूया. हा टू निघून गेल्यानंतर ह्या आईच्या पुढे जगातलं कोणतंही टू निघून गेलेलं क्रियापदाचं प्रॅक्टिकल लाईफ म्हणजे तुम्ही काय म्हणणार? I go. काय म्हणणार? काय म्हणणार? याच्या पुढे अजून एक क्रियापदाचं रूप येणार, म्हणजे याचं भूतकाळी रूप. एक तर तुम्ही I go म्हणू शकता किंवा I went म्हणू शकता. I going पण म्हणता येणार, I got पण म्हणता येणार. अजून एक लाईन येणार, I will go. काय येणार? जगात दुसरी लाईन तुमच्या समोर येते, कंटिन्युअस लाईन. त्याच्याबरोबर तुम्हाला I लक्षात ठेवायचं, I am going. काय म्हणणार तुम्ही? तुम्हाला आज एक क्रियापदाचं व्हर्ब फॉर्म आलं तर तेवढंच इंग्रजी समजायचं. तुमच्या किती वाक्य पाठ आणि किती इंग्रजी येते त्याचा काही एक संबंध नाही.
तुम्हाला जर ह्या भाषेचा जिवंतपणा बघायचा असेल तर ह्या वर्ड फॉर्म कॅल्क्युलेशन शिवाय आपण तो शेअर करू शकत नाही. जगात दुसरा रस्ता नाही, जगात दुसरं टेक्निक नाही, काहीच नाही. फक्त एक गोष्ट माइंडमध्ये एवढी स्कॅन झाली पाहिजे, वर्ड फॉर्म कॅल्क्युलेशन वरती आपल्याला हा टेन्स चालवता आला पाहिजे. क्रियापद इथं निघालं, I go, I went, I will go, I am going, I was going, I shall be going, I have gone, I had gone आणि I shall have gone, I have been, I had been आणि I shall have been. याची फक्त एक सायकल फिरते आणि ही सायकल म्हणजे हा जगाचा बेस आहे. जगातली सगळी पुस्तकं या सायकलवर बसलेली, 80% इंग्रजी याच्यावरती फिरतात. क्वेश्चन आन्सर होतात की I go, do I go, I do not go, don't I go, I went, did I, I didn't, didn't I, I am going, am I going, I am not going, am I not going, I was going, was I going, I was not going, was not going, I have, have I, I haven't, haven't I, I had, had I, hadn't I, I can, can I, cannot, cannot I, I may. असे 20 रोटेशन फिरतात. किती रोटेशन फिरतात? मग आपल्या मनामध्ये फक्त एकच गोष्ट पाहिजे, इथं बंदुकीतल्या गोळीसारखी क्रियापद इथं शिरलं तर जगामध्ये ते 20 लाईव्ह रोटेशन मध्ये फिरतं. किती लाईव्ह रोटेशन मध्ये फिरतं? त्यालाच म्हणतात जगाचा बेस. काय म्हणतात? जगात दुसरा बेस नाही, वेगळं काही टेक्निक नाही, वेगळं काही टॅलेंट वापरायची गरज नाही. विषय तुम्ही जगातला कोणताही विषय तुम्हाला ठेवायचा, कोणत्या ऍक्शन साठी ठेवायचा, त्या क्रियाच्या वर्क फॉर्म मध्ये तुम्हाला तो स्कॅनर करता आला पाहिजे. याचा एक छोटासा इतिहास मी सांगतो तुम्हाला. याच्या पाठीमागे इतिहास हे कुणी लिहिलं? हे अमेरिकन रायटरने लिहिलं, कार्ल गार्डियन असं त्याचं नाव सांगतात. त्या रायटरने हे लिहिलं आणि त्या रायटरने लिहिल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट आहे, त्यानं 10 वर्ष अभ्यास केला. 10 वर्ष अभ्यास करून त्याला सक्सेस मिळाला नाही. आणि त्याचं स्वप्न होतं की जगाची ज्ञानभाषा इंग्रजी भाषा कशी होईल, जगाची भाषा ज्ञानभाषा इंग्रजी कशी होईल, त्यासाठी त्यानं अभ्यास केला. 10 वर्ष अभ्यास केला, त्याला सक्सेस मिळालं नाही. कारण त्याला जगातल्या सगळ्या भाषा स्कॅन करून दाखवायच्या होत्या. इंग्रजी मराठी स्कॅन करून दाखवायची, इंग्रजी गुजराती, इंग्रजी कानडी, इंग्रजी मल्याळी, इंग्रजी जर्मनी, इंग्रजी जपानी, सगळ्या भाषा बेसिकला स्कॅन करून दाखवायच्या होत्या. 10 वर्ष अभ्यास केला, त्याला सक्सेस मिळालं नाही. एक दिवस तो रात्री झोपला. झोपल्यानंतर त्याला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये त्याला एक चित्र दिसलं आणि त्या चित्रामध्ये काय होतं, एक आई आपल्या बाळाशी गप्पा मारताना दिसतंय. तो तेवढ्या रात्री उठला, ते चित्र काढलं, उशाला ठेवलं. सकाळी त्याला उठायची एवढी घाई झाली की त्याला फक्त त्या चित्राचा शोध घ्यायचा होता का एक आई बाळाशी काय गप्पा मारतोय. त्याला ते चित्र सकाळी बघितल्यावरती तो त्या चित्राच्या शोधात निघाला आणि त्याला एक चित्र खरंच ते दिसल्यानंतर तो अगदी लगबगीने तिथे गेला आणि आई आणि बाळाचा संवाद ऐकायला लागला. पण त्याला सगळ्यात मोठा शॉक कुठे बसला, तर ज्यावेळेस त्याने त्या बाळाकडे बघितलं तर ते बाळ अगदी 1 ते 2 वर्षाचं बाळ, आणि त्या 2 वर्षाच्या बाळाची आई काय गप्पा मारते. आणि मग त्यानं अभ्यासात बदल केला आणि त्याच्या लक्षात आलं, विश्वातली कोणतीही आई आपल्या बाळाला आपली बोलीभाषा वयाच्या दुसऱ्या वर्षी शिकवते. कितव्या वर्षी? आणि काय शिकवते? तर विश्वातली कोणतीही आई आपल्या बाळाला आपल्या बोलीभाषेतला लाईव्ह टेन्स शिकवते. काय शिकवते?
आणि हाच तो लाईव्ह सेन्स, हा विश्वातल्या सगळ्या भाषेला स्कॅन होतो. विश्वात जेवढ्या भाषा आहेत, अस्तित्वात असतील नसतील, विश्वातल्या सगळ्या भाषांना स्कॅन होतो. हा मराठी इंग्रजी मराठीला स्कॅन होतो, हा इंग्रजी गुजरातीला स्कॅन होतो, हा इंग्रजी मल्याळीला स्कॅन होतो, हा इंग्रजी उर्दूला स्कॅन होतो, हा इंग्रजी जर्मनीला स्कॅन होतो, हा इंग्रजी जपानीला स्कॅन होतो, हा इंग्रजी रशियन भाषेला स्कॅन होतो, हा इंग्रजी इस्रायल भाषेला स्कॅन होतो. विश्वातल्या सगळ्या भाषांना स्कॅन होतो. यालाच म्हणतात जगाचा ब्रिज. काय म्हणतात? जगात दुसरा.